सामाजिक दायित्वापोटी टायगर ग्रुप जिल्हा नांदेडच्या वतीनं दिला 3 लक्ष रुपयांचा धनादेश देऊन केला मदतीचा संकल्प पूर्ण. दिनांक 14 सप्टेंबर रोजी कापसी तालुका लोहा येथील रहिवासी तरुण धोंडीबा संभाजी टोमके यांचं हृदयविकारानं निधन झालं होतं. त्यानंतर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची होती. ही बाब लक्षात आल्यानंतर टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष बाळू उर्फ बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते कापशी तालुका लोहा येथे जाऊन मयत कुटुंबियांना 3 लक्ष रुपयांचा धनादेश देत सामाजिक दायित्वापोटी ही जाणीव समोर करून दिली. कुठल्याही राजकीय मंडळींच्या अगोदर पुढे येऊन केलेल्या मदतीबद्दल बाळूभाऊ जाधव, बाळासाहेब जाधव यांचं सर्व स्तरातून स्वागत होते आहे. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून खरा सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा टायगर ग्रुप जिल्हा नांदेड, त्यासोबतच टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष नांदेड बाळासाहेब जाधव यांचं सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाव घेतलं जाते आहे. याविषयी Ekvrutta न्यूज चॅनलशी बाळासाहेब जाधव यांनी वार्तालाप केला. ते पुढे म्हणाले की,
टायगर ग्रुप हे समाजकार्य करतो. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करतो पूर्ण. मी नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांना कळालं, ते अशोक माझ्याकडे आले. मग आज ह्या ठिकाणी आम्ही आलो, दादाच्या सुखामध्ये ताईला आम्ही बोललो वगैरे आणि एक फुल नाही फुलाची पाकळी एक मदत म्हणून 3 लाखाची धनराशी त्यांच्या हातात दिलेली आहे. आणि मुलीच्या लग्नासाठी पण आम्ही पूर्ण सगळेजण मिळून प्रयत्न करू, काही विषय नाही. आणि आज मुलगा नववीला आहे, त्याच्या शिक्षणासाठी पण आम्ही हॉस्टेलमध्ये बोललो आहे मी त्याला, आपण हॉस्टेलातून चांगलं शिक्षण देऊ. पुढं काही अडचण आली तर आम्ही सदैव ताईच्या पाठीशी राहू. आज मी ते गाव देतो राष्ट्रीय अध्यक्ष माननीय तानाजी जाधव यांच्यातर्फे.
आमच्या भावाच्या लेकरायला मदत केली, 3 लाखाचा चेक आणून दिला. त्याच्या आमच्या पैशाच्या त्या लेकराच्या याच्यानं आम्ही त्याचे चरण धरूत आणि त्यानं कवाय मदत करतो म्हणायत, आम्हाला कवाय मदत करणारे होतं. असे साहेब गवसले की आम्हाला माझ्या भावाच्या लेकराचे मायबापच गवसले म्हणून आम्ही अर्जी करून त्याला विनंती करून सांगता आणि कवा बी त्यानं आमच्या लेकरायला बघावं अशी जेवढी आमची विनंती आहे साहेबाची.
टायगर.
टायगर ग्रुप.
आमचा लय वनवास होत होता. करायचं ते शिकवायचं सगळं एक.
दादाची मदत भेटली म्हणा.
दादाची मदत भेटली म्हणून आमचं आता कसं तर पोरीचं लग्न पिगन काय शिक्षण काय होते.
बरं.